नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज दि बा पाटील यांच्याविषयी बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते, माजी खासदार, माजी विरोधी पक्ष नेते दिनकर बाळू पाटील यांचे आज तेरा जानेवारी रोजी जयंती आहे आणि आजची त्यांची नव्याण्णवी जयंती आहे आणि पुढील वर्षी त्यांची शंभरवावी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्याचं धोरण आगरी अखिल भारतीय आगरी परिषदेने ठरवलेलं आहे. अशा दि बा पाटलांची ब विषयी बोलताना बहुजनांचे नेते, शेतकरी कामगार पक्षाचे नेते, शेतकऱ्यांचे नेते, गरीब दुबळ्यांचे नेते असे दि बा पाटील यांचा जन्म तेरा जानेवारी एकोणीसशे पं सव्वीस रोजी एकोणीसशे सव्वीस रोजी जासई या गावामध्ये झालेला आहे. उरण पनवेल परिसरामधील जासई या गावामध्ये त्यांचा जन्म झाला आणि शेतकरी असल्यामुळं प्रारंभिक गरिबी आणि अशातच त्यांना डाव्या विचारसरणीचा पगडा त्यांच्यावर बसला आणि शेका पक्षाच्या माध्यमातून त्यांनी पाच वेळा आमदारकी, विधान परिषद तसेच खासदारकी देखील भूषवलेली आहे. त्यांचं वक्तृत्व जबरदस्त होतं आणि विरोधी पक्ष नेते या त्यांची विधानसभेमध्ये भाषणं ही गाजलेली होती. असे हे दि बा पाटील सिडकोच्या पुनर्वसनाच्या संदर्भात त्यांची मोलाची भूमिका आहे. मुंबई लगत असलेला प्रदेश एक नवीन मुंबई म्हणून वसायची आणि मुंबईचा भार हलका करायचा आणि महाराष्ट्राच्या मुंबईच्या विकासामध्ये नवीन मुंबईचा वाटा असावा या दृष्टीनं शेतकऱ्यांच्या जागा एक्वायर करण्याचा प्रयत्न त्यावेळेला सरकारनं केला आणि सरकारच्या विरोधात खंबीरपणे उभे राहून शेतकऱ्यांची बाजू त्यांनी लढली आणि आगरी समाज, कुणबी समाज, कोळी असा आदिवासी, नवबौद्ध, मागासवर्गीय समाजाचं नेतृत्व करताना त्यांनी सरकारला साडे तेरा टक्के विकसित भूमी सिडकोमध्ये देण्याची सरकारकडनं आश्वासन करून घेतलं आणि त्या पद्धतीने बऱ्याच कुटुंबांना त्यामुळं सिडकोमध्ये पुनर्वसन म्हणून तेरा टक्के विकसित भूमी मिळालेली आहे. त्यामुळं येथील आगरी कोळी कुणबी बहुजन समाज कुठेतरी स्थिर होऊन आता त्याची प्रगती होत आहे. असे थोर नेते दि बा पाटील यांच्या जयंती आणि नवीन मुंबईला जो विमानतळ होत आहे त्या विमानतळाला दि बा पाटील यांचं नाव द्यावं म्हणून समस्त बहुजन समाज, आगरी समाज, कोळी समाज यांची मागणी आणि त्याबद्दल महाराष्ट्र सरकारनं घेतलेला निर्णय आणि महाराष्ट्र सरकारनं जे पोर्ट आहे नवीन मुंबईचं त्याला लगतच पनवेल या ठिकाणी विमानतळ निर्माण केलेलं आहे. त्या विमानतळाला, त्या आंतरराष्ट्रीय विमानतळाला दि बा पाटील यांचं नाव द्यावं अशी आगरी समाजाची, समस्त बहुजन वर्गाची मागणी आहे. आणि त्या मागणीला मान देऊन महाराष्ट्र सरकारने तशा अशाचा ठराव, तशा अशी शिफारस केंद्र सरकारच्या ला केलेली आहे आणि केंद्रीय उड्डाण मंत्री या संदर्भामध्ये लवकरच भूमिका घेतील असं चित्र आहे. आणि भारतीय जनता पार्टीचं शासन याबद्दल कटिबद्ध राहील असं एक चित्र आहे. बघूया आता शासन काय भूमिका घेते आहे. जनतेच्या मनामध्ये शंका आहे की दिबा पाटलांचं नाव एअरपोर्टला देणार का आणि देणार तर कधी देणार, कारण दोन विमानं आता त्या ठिकाणी त्यांचं लँडिंग झालं यशस्वीपणे आणि त्यामुळे समाजामध्ये देखील चलबिचल झालेली आहे. आणि बहुजन समाजाचा, आगरी समाजाचा, कुणबी समाजाचा रोष शासन, मोदी सरकार घेणार नाही आणि थोड्याच दिवसात दि बा पाटील यांचं नाव आंतरराष्ट्रीय विमानतळाला मिळेल अशी अपेक्षा आहे. याबद्दल आपलं म्हणणं काय, याबद्दल कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.